नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत daily use English sentences in Marathi. I will call you later. मी तुला नंतर कॉल करेन. Please wait for a moment. कृपया एक क्षण थांबा. I am on my way. मी येत आहे किंवा मी आता रस्त्यावर येत आहे किंवा मी चालत आहे. अशा प्रकारचे दररोज वापरले जाणारे शब्द आपण आज पाहणार आहोत. तर अशा प्रकारे नवीन नवीन शब्द, वाक्य पाहण्यासाठी चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या. सबस्क्राईब आणि लाईक, शेअर जरूर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. Don't worry, it's okay. काळजी करू नका, मी ठीक आहे किंवा ठीक आहे. I didn't understand. Can you repeat? किंवा I did not understand. Can you repeat? मला समजलं नाही, तुम्ही पुन्हा सांगाल का? आपण शाळेत शिकवताना सुद्धा ही वाक्य बऱ्याच वेळा बोलतो, मला समजलं नाही, मला तुम्ही परत सांगा. तर अशी वाक्य डेली वापरामध्ये आपण बोललं पाहिजे. यानेच आपली फ्लुएंटली इंग्लिश होऊ शकते, आपली वोकेबलरी वाढू शकते. I am a little busy right now. I am little busy right now. मी सध्या थोडा व्यस्त आहे किंवा मी सध्या थोडी व्यस्त आहे. What are you doing? तू काय करत आहेस? What are you doing? तू काय करत आहेस? Give me two minutes. मला फक्त दोन मिनिट दे किंवा मला दोन मिनिटे दे. अशा प्रकारचे डेली वाक्य पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा. Let's go म्हणजे चला जाऊया किंवा चला निघूया. तर अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. उद्या भेटू उद्या.